राजा आणि मंत्रीगण दरबारात बसले होते. दैनंदिन काम चालू होते. राजवाड्याच्या बाहेर पहाऱ्यावर असलेला रात्रपाळीचा एक पहारेकरी दरबारात आला. त्याने राजाला लावून नमस्कार केला आणि विनंती केली की महाराज, मला काहीतरी सांगायचं आहे. राजांनी बोलण्याची परवानगी दिली. पहारेकरी म्हणाला, महाराज, मी रात्रपाळीला कर्तव्यावर असताना मला एक स्वप्न पडलं की आत्ता या दोन प्रहरी तुमच्या सिंहासनाच्या वर असलेला जो स्तंभ आहे तो सिंहासनावर कोसळणार आहे असं मला स्वप्न पडलं. तर माझी विनंती अशी आहे की आपण थोड्या वेळासाठी का असेना ते सिंहासन सोडावं आणि इतरत्र आसनस्थ व्हावं. न जाणो ते स्वप्न खरं ठरलं तर तुमच्या जीविताला धोका नको. राजाने विचार केला, तो म्हणतोय तर थोड्या वेळासाठी आपण बाजूला बसायला हरकत नाही. राजा सिंहासनावरून बाजूला झाले आणि दुसरं आसन ग्रहण केलं. आणि काय आश्चर्य, थोड्याच वेळात त्या सिंहासनाच्या वरती असलेला तो स्तंभ, दगडी स्तंभ सिंहासनावर कोसळला. बापरे, सर्वजण आश्चर्यचकित झाले. पहारेकऱ्याचं स्वप्न खरं ठरलं आणि त्याच वेळेला आनंदित झाले की राजाला जीवदान मिळालं, राजा वाचले. सगळ्यांनी त्या पहारेकऱ्याचं कौतुक केलं, राजांनी पण केलं. राजांनी प्रधानमंत्र्यांना सूचना केली की या पहारेकऱ्याचा यथोचित सत्कार करा, त्याला भरपूर द्रव्य बक्षीस म्हणून द्या आणि त्याला पाठवा. प्रधानमंत्र्यांनी त्याप्रमाणे त्या पहारेकऱ्याला भरपूर द्रव्य मुद्रा दिल्या, त्याचं कौतुक केलं आणि त्याच वेळेला त्याला सांगितलं की तू उद्यापासून पहाऱ्यावर येऊ नकोस, तुला या नोकरीतून आम्ही मुक्त केले. पहारेकऱ्याला ते द्रव्य मिळाल्याचा आनंद झाला आणि दुसऱ्या क्षणाला नोकरी गेल्याचा दुःख झालं. सगळ्या मंत्रीगणांना आश्चर्य वाटलं राजासह की प्रधानमंत्र्यांनी या पहारेकऱ्याला नोकरीवरून का काढलं, त्याने तर राजाचे प्राण वाचवले. बराच वेळ डोकं खाजवल्यानंतर मला सुद्धा त्याचं उत्तर मिळालं. तुम्हाला मिळतंय का पहा, का काढलं बरं पहारेकऱ्याला कामावरून? मिळालं तर मला सुद्धा सांगा. धन्यवाद.